नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं current affairs by S C publication या चॅनलवर. तर विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण महाराष्ट्र मंत्रिमंडळ आणि आपल्या भारताचे मंत्रिमंडळ म्हणजेच मोदी मंत्रिमंडळ यावरती आपण प्रश्न पाहणार आहोत. कारण मित्रांनो, तुमच्या परीक्षेमध्ये यावरती प्रश्न विचारले जात आहेत, त्यासाठी त्याची संपूर्ण माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत आणि सर्व वन लायनरमध्ये आपण प्रश्न पाहणार आहोत, जेणेकरून तुमची एकदम फास्ट रिव्हिजन होणार आहे. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चला तर मग आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करूयात. तर पहा मित्रांनो, आपल्या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री कोण आहेत? तर देवेंद्र फडणवीस आहेत आपल्या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री. त्याचबरोबर आपल्या महाराष्ट्राचे गृहमंत्री देवेंद्र फडणवीस आहेत, लक्षात ठेवा. त्यांच्याकडे कायदा, सामान्य व्यवस्थापन, माहिती आणि इतर शिल्लक खाती देण्यात आलेली आहेत देवेंद्र फडणवीस यांच्याकडे. नेक्स्ट आहे उपमुख्यमंत्री कोण आहेत आपल्या महाराष्ट्राचे? तर आपल्या महाराष्ट्राला दोन उपमुख्यमंत्री लाभलेले आहेत. एक आहेत एकनाथ शिंदे आणि दुसरे आहेत अजित पवार. तर पहा मित्रांनो, एकनाथ शिंदे यांच्याकडे कोणते खाते आहे? तर ते नगर विकास आणि गृहनिर्माण मंत्री आहेत एकनाथ शिंदे. आणि त्याचबरोबर मित्रांनो, अजित पवार हे आपल्या महाराष्ट्राचे दुसरे उपमुख्यमंत्री आहेत आणि त्याचबरोबर ते अर्थमंत्री सुद्धा आहेत आपल्या महाराष्ट्राचे अजित पवार. अर्थ व नियोजन आणि उत्पादन शुल्क मंत्री आहेत अजित पवार आपल्या महाराष्ट्राचे. चंद्रशेखर बावनकुळे हे कोण आहेत? तर आपल्या महाराष्ट्राचे महसूल मंत्री आहेत चंद्रशेखर बावनकुळे. नेक्स्ट आहेत राधाकृष्ण विखे पाटील हे जलसंपदा, गोदावरी आणि कृष्णा खोरे विकास महामंडळ याचे मंत्री आहेत राधाकृष्ण विखे पाटील. हसन मुश्रीफ आहेत वैद्यकीय शिक्षण मंत्री. चंद्रकांत पाटील हे आहेत उच्च व तंत्रशिक्षण आणि संसदीय कामकाज मंत्री आहेत चंद्रकांत पाटील. नेक्स्ट आहेत गिरीश महाजन. तर हे कोण आहेत आपल्या महाराष्ट्राचे? तर आपत्ती व्यवस्थापन मंत्री आहेत. गुलाबराव पाटील हे आहेत पाणी पुरवठा मंत्री. गणेश नाईक हे वनमंत्री आहेत. सध्या पेपरमध्ये प्रश्न आलेला आहे मित्रांनो, वनमंत्री कोण आहेत आपल्या महाराष्ट्राचे? तर गणेश नाईक आहेत. दादाजी भुसे हे कोण आहेत? तर शालेय शिक्षण मंत्री आहेत. संजय राठोड तर हे आहेत माती व पाणी परीक्षण मंत्री. धनंजय मुंडे, मित्रांनो धनंजय मुंडे यांच्याकडे अन्न व नागरी पुरवठा आणि ग्राहक संरक्षण हे मंत्रालय देण्यात आले होते, पण त्यांचा राजीनामा देण्यात आलेला आहे. तर लक्षात ठेवा, परीक्षेमध्ये प्रश्न येऊ शकतो. तर कोणाचा राजीनामा देण्यात आलेला आहे? तर धनंजय मुंडे यांच्याकडून या पदाचा राजीनामा घेण्यात आलेला आहे. नेक्स्ट आहेत मंगल प्रभात लोढा. तर हे आहेत कौशल्य विकास, रोजगार आणि उद्योग व संशोधन मंत्री आहेत मंगल प्रभात लोढा. उदय सामंत हे आहेत उद्योग व मराठी भाषा मंत्री, म्हणजेच उद्योग मंत्री कोण आहेत आपल्या महाराष्ट्राचे? तर उदय सामंत आहेत. प्रकाश आंबेडकर तर हे आहेत सार्वजनिक आरोग्य आणि कुटुंब कल्याण मंत्री आहेत प्रकाश आंबेडकर.
तर विद्यार्थी मित्रांनो, हे जे आपण प्रश्न पाहतोय मंत्रिमंडळवरती, तर हे सर्व प्रश्न आणि त्याचबरोबर मागील सहा महिन्याच्या जानेवारी ते जूनपर्यंतचे जे काही महत्त्वाचे प्रश्न आहेत, जे काही महत्त्वाचे टॉपिक झालेले आहेत, ते सर्व काही टॉपिक तुम्हाला आपल्या या पी डी एफमध्ये मिळणार आहेत. तर ज्यांना कुणाला आपली पी डी एफ हवी असेल त्यांनी seven zero two zero six four eight two three six या नंबरला व्हॉट्सअपला मेसेज करायचा आहे. तुम्हाला तिथे पी डी एफ कशी घ्यावी त्यासंबंधी संपूर्ण माहिती दिली जाईल. तर ज्यांना कुणाला पी डी एफ हवी असेल त्यांनी घेऊन टाका. आणि ही P D F one liner question आन्सरमध्ये आहे, जेणेकरून तुम्हाला अभ्यास करण्यासाठी एकदम सोपं जाईल. आणि ही P D F paid P D F आहे, तुम्हाला त्यासाठी पेमेंट करावं लागणार आहे. तर ज्यांना कुणाला पी डी एफ हवी असेल त्यांनी घेऊन टाका. नेक्स्ट आहे जयकुमार रावल, तर हे आहेत विपणन आणि प्रोटोकॉल मंत्री आहेत. आदिती तटकरे हे आहेत महिला व बालविकास मंत्री. कोण आहेत मित्रांनो? अदिती तटकरे, तर हे आहेत महिला व बालविकास मंत्री आहेत आपल्या महाराष्ट्राचे. नेक्स्ट आहे शिवेंद्र राजे भोसले, तर हे आहेत सार्वजनिक बांधकाम मंत्री. कृषी मंत्री कोण आहेत आपल्या महाराष्ट्राचे असाही प्रश्न येऊ शकतो. तर माणिकराव कोकाटे हे आहेत कृषी मंत्री आपल्या महाराष्ट्राचे. नेक्स्ट आहेत पंकजा मुंडे, तर हे आहेत पशुसंवर्धन, पर्यावरण आणि वातावरण बदल मंत्री आहेत पंकजा मुंडे. जयकुमार गोरे हे कोण आहेत? तर ग्रामविकास मंत्री आणि पंचायत राज मंत्री आहेत आपल्या महाराष्ट्राचे जयकुमार गोरे. नरहरी झिरवाळ, तर हे आहेत अन्न व औषध प्रशासन मंत्री आहेत. नेक्स्ट आहेत संजय सावकारे, तर हे आपल्या महाराष्ट्राचे वस्त्रोद्योग मंत्री आहेत. संजय शिरसाट हे सामाजिक न्यायमंत्री आहेत. चला पुढचे आहेत अतुल सावे, तर हे ओबीसी विकास आणि दुग्ध विकास ऊर्जा नूतनीकरण हे मंत्री आहेत अतुल सावे. प्रताप सरनाईक, तर हे वाहतूक मंत्री आहेत. रोजगार हमी आणि फलोत्पादन मंत्री कोण आहेत? तर भरत गोगावले हे आहेत आपल्या महाराष्ट्राचे. मदत व पुनर्वसन मंत्री आहेत मकरंद पाटील. नितेश राणे हे कोण आहेत? तर मत्स्य आणि बंदरे मंत्री आहेत. आणि मित्रांनो, परीक्षेमध्ये प्रश्न येऊ शकतो, आदिवासी विकास मंत्री कोण आहेत आपल्या महाराष्ट्राचे? तर अशोक उईके हे आहेत. चला पुढचे मंत्री आहेत शंभूराज देसाई, तर हे कोण आहेत? तर पर्यटन मंत्री, खान व स्वतंत्र सैनिक कल्याण मंत्रालय यांच्याकडे देण्यात आलेलं आहे शंभूराज देसाई यांच्याकडे. नेक्स्ट आहेत आशिष शेलार, तर हे माहिती व तंत्रज्ञान मंत्री आहेत. दत्तात्रय भरणे, तर हे आपल्या महाराष्ट्राचे क्रीडा व अल्पसंख्याक विकास व अवकाफ मंत्री आहेत दत्तात्रय भरणे. नेक्स्ट आहेत आकाश फुंडकर, तर हे आहेत कामगार मंत्री आणि बाबासाहेब पाटील हे आहेत सहकार मंत्री. तर मित्रांनो, हे आपण महाराष्ट्र मंत्रिमंडळवरती संपूर्ण माहिती घेतलेली आहे की कोणत्या खात्याचे मंत्री हे कोण आहेत.
चला आता आपण पाहूयात आपल्या भारताचे नवीन कॅबिनेट मंत्रिमंडळ. तर यामध्ये कोणत्या पदावर कोण आहे ते पाहूयात. तर पहा तर पहा नरेंद्र मोदी हे कोण आहेत आपल्या भारताचे? तर पंतप्रधान आहे. राजनाथ सिंह हे आहेत संरक्षण मंत्री. अमित शहा हे गृहमंत्री आहेत आणि सहकार मंत्री आहेत आपल्या भारताचे अमित शहा. नितीन गडकरी तर हे आहेत परिवहन आणि महामार्ग मंत्री आहेत. जे पी नड्डा तर हे आहेत आरोग्य, कुटुंब कल्याण, खते आणि रसायन मंत्री आहेत जे पी नड्डा. चला पुढचे मंत्री आहेत शिवराज सिंग चौहान. तर हे कोण आहेत? तर कृषी मंत्री आहेत, शेतकरी कल्याण आणि ग्रामविकास मंत्री आहेत आपल्या भारताचे. निर्मला सीतारामन हे अर्थमंत्री आहेत, अर्थ आणि कॉर्पोरेट अफेअर्स कॉर्पोरेट मंत्री आहेत निर्मला सीतारामन. डॉक्टर एस जयशंकर हे कोण आहेत? तर परराष्ट्र व्यवहार मंत्री आहेत, परराष्ट्र मंत्री आहेत आपल्या भारताचे डॉक्टर एस जयशंकर. पुढचे मंत्री आहेत मनोहरलाल खट्टर. तर हे आहेत गृहनिर्माण, नगर विकास आणि ऊर्जा मंत्री आहेत मनोहरलाल खट्टर. नेक्स्ट आहेत पियुष गोयल. तर हे आहेत वाणिज्य आणि उद्योग मंत्री आहेत. धर्मेंद्र प्रधान हे कोण आहेत आपल्या भारताचे? तर शिक्षण मंत्री आहेत. सर्वानंद सोनोवाल तर हे आहेत बंदरे, जहाज बांधणी आणि जलमार्ग मंत्री आहेत. पुढचे मंत्री आहेत डॉक्टर वीरेंद्र कुमार. तर हे आहेत समाज कल्याण आणि सामाजिक न्याय मंत्री आहेत. प्रल्हाद जोशी तर हे आहेत ग्राहक, अन्नधान्य, सार्वजनिक वितरण मंत्री आहेत. मित्रांनो, आपल्या भारताचे आदिवासी मंत्री कोण आहेत? तर जुएल ओराम हे आहेत आदिवासी मंत्री. आपल्या भारताचे वस्त्रोद्योग मंत्री आहेत गिरिराज सिंह. अश्विनी वैष्णव हे कोण आहेत? तर रेल्वे मंत्री आहेत, माहिती व प्रसारण मंत्री आहेत, इलेक्ट्रॉनिक्स आणि माहिती तंत्रज्ञान मंत्री आहेत अश्विनी वैष्णव. नेक्स्ट आहेत ज्योतिरादित्य सिंधिया. तर हे आहेत दूरसंचार आणि ईशान्य विकास मंत्री आहेत. भूपेंद्र यादव हे आपल्या भारताचे पर्यावरण मंत्री, वने आणि हवामान बदल मंत्री आहेत भूपेंद्र यादव. पुढचे मंत्री आहेत गजेंद्र सिंग शेखावत. तर हे आहेत सांस्कृतिक कार्य आणि पर्यटन मंत्री आहेत. अन्नपूर्णा देवी तर या कोण आहेत आपल्या भारताच्या? तर महिला व बालकल्याण मंत्री आहेत. किरण रिजिजू तर हे आहेत संसदीय कार्य आणि अल्पसंख्याक मंत्री. हरदीप सिंग पुरी तर हे पेट्रोलियम आणि नैसर्गिक वायू मंत्री आहेत. हे खाते यांच्याकडे देण्यात आलेलं आहे हरदीप सिंग पुरी यांच्याकडे. नेक्स्ट आहेत डॉक्टर मनसुख मांडविया. तर हे कोण आहेत? तर कामगार आणि रोजगार, क्रीडा आणि युवा कल्याण मंत्री आहेत. नेक्स्ट आहेत जी किशन रेड्डी. तर हे आहेत कोळसा आणि खाणकाम मंत्री आहेत जी किशन रेड्डी.
सी आर पाटील तर हे जलशक्ती मंत्री आहेत. एच डी कुमारस्वामी यांच्याकडे अवजड उद्योग आणि स्टील हे खाते देण्यात आलेलं आहे. नागरी उड्डाण मंत्री कोण आहेत? तर राममोहन नायडू हे आहेत. चिराग पासवान तर हे कोण आहेत आपल्या भारताचे? तर अन्न प्रक्रिया उद्योग मंत्री आहेत. नेक्स्ट आहे जीतन राम मांझी, तर हे सूक्ष्म लघु आणि मध्यम उद्योग मंत्री आहेत. आणि मित्रांनो राजीव रंजन सिंग तर हे कोण आहेत? तर पंचायती राज, मत्स्य, पशुसंवर्धन आणि दुग्ध व्यवसाय मंत्री आहेत आपल्या भारताचे. विद्यार्थी मित्रांनो, जे काही महत्त्वाच्या नियुक्त्या आहेत म्हणजेच आर बी आयचे गव्हर्नर कोण आहेत, आपल्या भारताचे सरन्यायाधीश कोण आहेत, असे जे प्रश्न आहेत त्यावरती आपण एक स्पेशल व्हिडिओ टाकलेला आहे, तुमच्या परीक्षेसाठी अतिशय महत्त्वाचा आहे. ज्यांनी कोणी अजून तो व्हिडिओ पाहिला नसेल त्यांनी पाहून घ्या. त्या व्हिडिओची लिंक खाली डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला मिळून जाईल. आणि हो मित्रांनो, तुम्हाला आपला हा व्हिडिओ कसा वाटला, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, तुमच्या मित्रांनासुद्धा व्हिडिओ शेअर करा. आणि हो, ज्यांना कोणाला आपली करंट अफेअर्सची पी डी एफ हवी असेल त्यांनी seven zero two zero six four eight two three six या नंबरला व्हॉट्सअपला मेसेज करायचा आहे. तुम्हाला तिथे पी डी एफ कशी घ्यावी त्यासंबंधी संपूर्ण माहिती दिली जाईल. तर ज्यांना कोणाला पी डी एफ घ्यायची असेल त्यांनी घेऊन टाका. चला तर मग भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. Thank you.